असतात. तुम्ही सगळ्यांनी, रमेश आणि तुम्ही प्रमोद संपर्क प्रमुख, तुम्ही हे सगळ्यांनी व्यवस्थित एकामेकाला बरोबर घेऊन आपल्याला काम करायचं आहे. हम भी कुछ कम नाही हे दाखवून देऊया, कारण आम्हाला कल्पना आलेली आहे की मतलबी स्वार्थी राजकारण कसं आहे, काय लोक करतात. हा, मधल्या काळात आमचे संपर्क प्रमुख वस्तुस्थिती मांडायचा प्रयत्न केला, बोलले ते चुकीचं काय बोललं नाही, तो वस्तुस्थिती होती, तोच शिवसैनिक बोलतो. महिलांना पाठवलं होतं आमच्या कार्यक्रमाच्या इथे, परंतु आमच्या तिथं सगळी लोक खवळली होती. आम्ही त्यांना शांत केले, बोललो थांबा जरा. पण त्याच वेळेला आमची पण लोक आली तिथं. असं नका समजू की माणगावमध्ये दुसरं कोण येऊ शकत नाही आहे. तुमच्या डबल ताकद आता आमची तयार झालेली आहे, हेही तुम्हाला आज सांगू इच्छितो. कारण तुम्हाला कंटाळून अजून कित्येक लोक येणार आहेत, त्यांनी आज नाही सांगत. काही अशा गोष्टी असतात त्या सगळ्या त्याचा उहापोह करायचा नसतो, पण योग्य वेळी जे काय तुमच्या बरोबर आहेत त्यातले किती तुम्हाला खाली करून आमच्याकडे येत आहेत त्या काही दिवसामध्ये आम्ही दाखवून देऊ. लक्षात ठेवा, आम्ही असं बोलून मोकळे होणार नाही आहे. आम्ही चार सीट आणू, आठ सीट आणू आणि सगळं आणू, नाही तर तोंड दाखवणार ना असं त्यांनी शब्द दिले. लक्षात ठेवा, त्यांचं तोंड काळं करायची आता ही संधी आपल्याला, लक्षात ठेवा. कारण यांचं तोंड आता काळं केलं का परत असं कधी इकडं तिकडं अदलाबदल होणार नाही आहे. कारण पाहूया आपण काम करतोय का तो काम करतोय ते. आणि म्हणून आज आमचा विकास काय?
आणि अनेक ज्ञानदेव पवारांसकट अनेकांनी आज या ठिकाणी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश या ठिकाणी होत आहे. त्या निमित्ताने आज या ठिकाणी उपस्थित असणारे सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री, आमचे सहकारी आणि रायगडला खऱ्या अर्थाने शिवसेनेला उभारी देणारं नेतृत्व म्हणजे सन्माननीय भरत शेठ गोगावले. या ठिकाणी उपस्थित असणारे सन्माननीय प्रमोदजी घोसालकर साहेब असतील, त्यानंतर चालके साहेब दक्षिण रायगड संपर्क प्रमुख, त्यानंतर अनिल नवगणे, विपुल जिल्हा प्रमुख उभारे, महिला संघटिका सह निलिमाताई घोसालकर, संपर्क प्रमुख चंद्रकांत कळंबे, आणि त्यानंतर ज्यांचा या ठिकाणी आज पक्षप्रवेश या ठिकाणी शिवसेनेमध्ये झाला ते ज्ञानदेव पवार, त्यांच्याबरोबर प्रवेश करणारे नगरसेवक असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, आपण सारेजण व्यासपीठावर उपस्थित असणारे सगळेच मान्यवर या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. खरं तर आज आपण माणगावमध्ये हा पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना या निर्धाव मेळाव्याच्या निमित्ताने आपण पाहताय की या ठिकाणचा असणारा हा हॉल पूर्णपणे असा ओसंडून वाहत आहे, एवढा शिवसैनिकांनी, महिला भगिनींनी भरलेला आहे. आज माणगावमध्ये ज्ञानदेव पवारांनी शिवसेनेमध्ये या ठिकाणी जाहीर प्रवेश केलेला आहे. ज्ञानदेव पवारांनी आतापर्यंत माणगावसाठी अनेक विकासात्मक दृष्टिकोन ठेवून कामं केलेली आहेत. अनेक समाजहिताची कामं त्यांनी त्यांच्या नगराध्यक्षपद असताना त्यांच्याकडे त्यांनी केलेली आहेत. ना असं नेतृत्व शिवसेनेला या ठिकाणी गरज असताना शिवसेनेसाठी उभं राहिलेलं आहे. मी सर्व माणगावकरांना, उपस्थित असणाऱ्या सगळ्यांना या ठिकाणी एकदा ज्ञानदेव पवारांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. ज्ञानदेव पवारांनी सांगितलं की ज्यांनी शिवसेनेतून राष्ट्रवादीमध्ये ज्यांनी प्रवेश केला त्यांच्यासाठी आम्ही काय केलं काय नाही ते सगळ्या गोष्टीचा पाढा भरत शेठनी पण वाचून सांगतीलच. भरत शेठ काय आहे ते मी काय त्यांच्यावर बोलणार नाही, कारण कमर्शियल लोकांवर काय बोलायचं हा मला मोठा प्रश्न पडतो. मी नेहमी सांगत होतो की ते धंदेवाईक आहेत आणि धंदेवाईकांना शिवसेना समजणार नाही, तर त्यांना कुठपर्यंत हे करायचं या गोष्टीचा विचार आपण सगळ्यांनी करावा. आता काय दहा कोटीचं मानधन त्या ठिकाणी सी एस आर फंडातून मिळालं राजू साबळेंना, ते झालं का पूर्ण आपल्याकडे येतील, तुम्ही वाट बघत राहा. कारण कमर्शियल आहेत, बिझनेसमॅन आहेत ते, राजकीय त्यांचं काही वडिलांनी जे काही संपूर्ण आयुष्य उभं केलं साबळे साहेबांनी, संपूर्ण रायगड जिल्हा पादाक्रांत त्यांनी केला संघटनेसाठी आणि एक नावलौकिक म्हणून साबळे साहेबांकडे पाहिलं जायचं. मुलांनी मात्र ते काही ठेवलेलं दिसत नाही आणि जाऊन कुठे बसले असतील, कुठल्या पक्षात जायचं हा सुद्धा त्यांनी विचार करायला पाहिजे होता. जाऊन जाऊन गेले तर कुठे गेले, तर औरंगजेबाच्या छावणीमध्ये जाऊन बसले.
अशी विचारधारा ज्यांची ज्या ठिकाणी आहे त्यांच्याकडे जाऊन त्यांचा प्रवेश त्या ठिकाणी झालेला आहे. त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. आपण पुन्हा एकदा शिवसेना एकसंघ करू, शिवसेना एकसंघ करून शिवसेनेची वज्रमूठ उभी करायची. तुम्ही सज्ज आहात ना सगळे? पुन्हा एकदा रायगड जिल्ह्यावर रायगड किल्ल्यावर शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी सज्ज व्हायचंय. आपण सारेजण सज्ज आहात ना? कारण तटकरेंना असं वाटतंय की रायगड हा त्यांच्या बाप दाद्यांचा आहे, पण रायगड हा शिवसेनेचा आहे आणि रायगड हा कायमस्वरूपी शिवसेनेचाच राहील हा आत्मविश्वास आम्हा सगळ्यांना आहे. तुम्ही काळजी करण्याचं कारण नाही. मी कर्जतवरून यासाठीच माणगावला आलेलो आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये जी फंद फितुरी तटकरेंनी आमच्या सगळ्यांशी केलेली आहे, एक वेळ दगाफटका होऊ शकतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर अफजल खानाचा वध करत असताना सय्यद बंडा त्यांच्या पाठीशी उभा होता अफजल खानाबरोबर, आणि छत्रपतींबरोबर कोण उभा होता? तर जिव्हा माला उभा होता. सय्यद बंडाने एक वार छत्रपतींवर केला, पण पण जिव्हा मालेने एक वारामध्ये सय्यद बंडाला कायमचं संपून टाकलं होतं. जोपर्यंत हा महेंद्र थोरवे भरत शेठ बरोबर उभा आहे तोपर्यंत कोणता माईचा लाल भरत शेठला या मतदारसंघात पाडू शकत नाही. आम्ही शिवसैनिक आहोत.